के असतो काइंडनेससाठी. काइंडनेस म्हणजे दया. बाहेरच्यांशी आपण किती गोड बोलतो, पाहुणे आले की त्यांचं आदरातिथ्य करतो आणि स्वतःसाठी मात्र तू अशीच आहेस, तुला हे जमतच नाही, कधी जमणार नाही, ह्या अशा गोष्टी आपण स्वतःशीच बोलत असतो. आणि शिवाय घरातल्या चांगल्या गोष्टी, नवीन बेडशीट्स वगैरे पाहुणे आल्यानंतर वापरण्यासाठी ठेवून देत असतो. त्यामुळेच बोलताना सुद्धा स्वतःशी प्रेमाने बोलायचे आणि नवीन गोष्टी वापरण्यासाठी पाहुणे येण्याची वाट नाही बघायची. जसं एखाद्या लहान मुलाला सावरतो ना, तसंच आपल्या स्वतःला सावरायचे. चूक झाली तरी ठीक आहे, आपण माणूस आहोत. स्वतःला शिव्या देऊन सुधारणा होत नाही, उलट आपलाच आत्मविश्वास कमी होतो. एल आहे लेट गोसाठी. Let go म्हणजे सोडून देणं. काही गोष्टी आपल्या हातात नसतात. मुलांचं वागणं, सासरच्यांचा स्वभाव, देशाचं राजकारण आणि शिवाय निसर्ग, ह्या काही गोष्टी असतात ज्या आपण बदलू शकत नाही. पण आपण प्रयत्न काय करतो तर हे सगळं बदलण्याचा, आणि मग आपली चिडचिड होते. जे बदलत नाही, जे आपण बदलू शकत नाही ते सोडून द्यायचं. हाताची मूठ घट्ट करून धरली ना की आपला हात दुखून येतो, ती उघडली की रिलॅक्स वाटतं. तसंच आहे मनाचं. कंट्रोल सुटला तरी चालेल, पण आपलं मन शांत राहिलं पाहिजे. एम आहे मी टाईमसाठी. मी टाईम म्हणजे स्वतःसाठीचा वेळ. स्वतःसाठी वेळ काढला ना की आपल्याला फार अपराधी वाटतं. मुलांना सोडून मी कशी फिरायला जाऊ, कामं पडली आहेत आणि मी खुशाल बसून राहिली आहे, हे असे आपले विचार असतात. पण लक्षात ठेवा, आपण रिकाम्या भांड्यातून कुणाला काही देऊ शकत नाही. तुम्ही आनंदात असाल ना तरच घराला आनंद देऊ शकाल. त्यामुळे दिवसातली अगदी पंधरा मिनिटं का होईना पण स्वतःसाठी काढा. त्याच्यात काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा, पण तिथे आई किंवा बायको म्हणून राहू नका. स्वतःची आवड म्हणून काहीतरी करा. एन आहे नो कंपॅरिझन. कंपॅरिझन म्हणजे काय तर तुलना. सतत इतरांशी स्वतःची तुलना करत राहू नका. कुणाची मुलं, कुणाचं घर, कोण कशी दिसते, साड्या किती महाग आहेत, दागिने कसे आहेत, ह्या गोष्टींमधलं फक्त चांगलं चांगलं तेवढं आपण बघतो आणि स्वतःला त्रास करून घेतो. पण हे करून आपल्याला कुठल्याच प्रकारे आनंद मिळत नाही हे तर आपल्याला समजतं ना. त्यामुळे तिचा प्रवास वेगळा आहे, तुमचा प्रवास वेगळा आहे. कुणाशीही तुलना करू नका. कालच्यापेक्षा आज मी थोडी तरी बरी आहे ना, बस एवढंच महत्त्वाचं. ओ फॉर ऑब्झर्व. ऑब्झर्वेशन म्हणजे काय? निरीक्षण. आपल्याला प्रत्येक गोष्टीवर पटकन मत द्यायची सवय असते. हे असंच आहे, ते तसंच आहे. गोष्ट घडते तेव्हा अगदी थोडा वेळसुद्धा आपण शांत बसून तिच्यावर विचार किंवा त्या परिस्थितीचं निरीक्षण करत नाही. त्यामुळे कधीतरी फक्त शांत उभे राहून बघायचंय. समोरचा रागात असेल तर लगेच उत्तर देऊ नका. फक्त बघा की अरे ही व्यक्ती रागवली आहे. आपल्या मनात राग आला असेल तरी थोडं थांबून बघा. कदाचित थोड्या वेळानंतर दोघांचाही राग कमी होईल.